Nashik तालुक्यातील वनारवाडी शिवारात घास कापण्यासाठी गेलेल्या वीस वर्षीय युवतीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. पायल राजेंद्र चव्हाण असे मृत युवतीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार nashik कळवण रस्त्यावर वाघाड कालव्यालगत राहणाऱ्या राजेंद्र चव्हाण यांची मुलगी पायल सायंकाळी जनावरांसाठी घास कापण्यासाठी गेली होती. यावेळी बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. नातेवाईकांनी तातडीने धाव घेत आरडाओरड करत बिबट्याला पळवून लावले. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाल्याने तिला उपचारासाठी तात्काळ दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर नागरिकांनी वनविभागावर रोष व्यक्त केला. परिसरात सातत्याने बिबट्याचे दर्शन होत असते. जनावरांवर हल्ले होत आहेत. गुराखी मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. मात्र वनविभाग उपाययोजना करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. वनविभागाने पिंजरे लावत बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. पायल ही मविप्र महाविद्यालयात द्वितीय वर्षात शिकत होती. तिच्या दुर्दैवी मृत्यूने तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.